Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
राज्यात सध्या नगरपालिका, नगरपंचायत आणि नगरपरिषदा निवडणुकांची जी आहे ती रणधुमाळी सुरू झाली आहे. दुसरीकडे महानगरपालिका निवडणुकांची आरक्षण सोडत देखील झालेली आहेत. सर्वांचं लक्ष लागून असलेल्या मुंबई महानगरपालिकेत जर आपण पाहिलं तर भाजप देखील आग्रही आहेत या संपूर्ण याच्यात आणि दुसरीकडे जे सोबतचे पक्ष आहेत ते देखील जागा मागतात मोठ्या प्रमाणात. आपल्यासोबत खासदार अनिल बोंडे बोलण्यासाठी आहेत. सर, काय सांगणार, रस्सीखेच होत आहे?
कुठे? आमच्याकडे तर आम्ही मुलाखती घेतल्या, आनंदाने उत्साहाने भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आले, बाकीच्याही पक्षामध्ये जे होते ते पण आले आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला कमळावर उभं राहणं खूप आवडेल, कारण की लोकांचं कमळावर प्रेम आहे, भारतीय जनता पक्षावर प्रेम आहे, मोदीजीवर प्रेम आहे, देवेंद्र फडणवीसावर प्रेम आहे आणि त्याच्यामुळं सगळेजण म्हणतात आहे की दुसऱ्या पक्षात जरी असलो तरी आम्हाला कमळ चिन्ह द्या आणि त्याच्यामुळं कमळासाठी रस्सीखेच आहे, पण कोणी दुसऱ्या पक्षाच्या ह्याच्यावर उभं राहायला तयार नाही.
मुंबई महानगरपालिकेत जर आपण पाहिलं तर भाजपचं मिशन 150 आहे. मागच्या निवडणुकीमध्ये 82 जागा भाजपने लढवलेल्या होत्या. आता जर भाजपने जर एवढ्या मोठ्या प्रमाणात जागा मिळवल्या तर मित्रपक्षांना केवळ 77 जागा मिळतील.
मग विधानसभेत काय झालं आहे? ते विधानसभेमध्ये जशी परिस्थिती झाली आहे की विरोधी पक्षांना फार कमी जागा मिळाल्या आहे, 230 जागा म्हणजे इतिहासामध्ये सगळ्यात जास्त भाजपच्या महायुतीला मिळाले आहे आणि त्यामुळं साधी गोष्ट आहे की पुढच्या मुंबई महानगरपालिका असो किंवा बाकी नगरपालिकेच्या विरोधी पक्षात जागा कमीच राहणार आहे.
नाही, सोबतचे जे पक्ष आहे तुमच्या मित्रपक्षांना केवळ 77 जागा उरत आहेत. जर 150 जागांवर भाजप मुंबई महानगरपालिकेत लढली तर?
नाही, मुंबई महानगरपालिकेचं तेवढं विशेष ज्ञान मला नाही आहे आणि मुंबई महानगरपालिकेमध्ये प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण, निवडणूक प्रमुख बावनकुळेजी, तिथले अध्यक्ष अमित साटमजी आणि सर्वात महत्त्वाचे आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी हे निर्णय निश्चितपणे विचारपूर्वक घेतात. त्यांच्या चर्चा काय सुरू आहे हे माहीत नाही, आम्ही अमरावती जिल्ह्यापुरतं पाहतोय.
सर, निवडणूक आयोगाने जर आत्ता आपण पाहिलं तर पिपाणी चिन्ह जे आहे ते हटवलेलं आहे. विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीमध्ये तुतारी आणि पिपाणी जवळपास सारखं चिन्ह दिसत होतं. आता रोहित पवारांनी म्हटलं आहे आधी जर हे चिन्ह हटवलं असतं तर चांगलं झालं असतं.
आधी रोहित पवारांनी मागणी नसेल केली. निवडणूक आयोग निरपेक्ष आहे, त्यांच्याकडे कोणी जर मागणी केली ती न्यायपूर्ण असली तर निवडणूक आयोग न्याय देते. कारण की आपल्या इथल्या ह्या ज्या स्वायत्त संस्था आहे, न्यायालय असो, निवडणूक आयोग असो, याचं अस्तित्व सरकारच्यापासून अलग आहे आणि त्यामुळे यांना आता राहुल गांधीलाही निवडणूक आयोग सांगतं ना, पत्रकार परिषद घेतल्यापेक्षा आमच्याकडे ॲफिडेविटवर द्या, तुम्हाला काय सांगायचं आहे, त्यामध्ये चौकशी करून निश्चितपणे निर्णय घेता येईल. परंतु यांना ते करायचंच नसतं.
रोहित पवारांनी सनदशीर मार्गाने पिपाणी संदर्भात सांगितलं असेल, त्याची तपासणी केली असेल, तुतारी आणि पिपाणी सारखी दिसते हे निवडणूक आयोगाला पटलं तर त्यांनी निर्णय घेतला, पिपाणीला हटवून टाकली. आता यांची तुतारी किती वाजते ते पिपाणीसारखी वाजते का ते माहीत नाही, परंतु निवडणूक आयोगाने निश्चितच न्याय दिला. पण न्याय मागितला पाहिजे. यांना न्याय मागायचा नसतो, यांना फक्त राजकारण करायचं असतं, यांना फक्त पत्रकार परिषदा घ्यायच्या असतात आणि संभ्रम निर्माण करायचा असतो.
निवडणूक आयोगावर गेल्या काही महिन्यांपासून प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. विरोधकांकडून मागणी झालेली होती की संपूर्ण व्हिडिओ असतील, रेकॉर्ड जे असते मतदानाचे ते बाहेर काढले पाहिजे, परंतु निवडणूक आयोगाने नकार दिला. दुसरीकडे बिहारमधल्या निवडणुकीचे मतदानाचे फोटो जे आहेत ते निवडणूक आयोगाने महिलांचे फोटो खास करून व्हायरल केलेले आहे मतदान करताना, आणि त्याच्यावर आता रोहित पवारांनी आक्षेप घेतलेला आहे. मग आता निवडणूक आयोगावर कारवाई केली पाहिजे नाही का, असा सवाल उपस्थित.
नाही, निवडणूक आयोगाने काय म्हटलं होतं ते व्यवस्थित वाचलं पाहिजे. आणि निवडणूक आयोगाचे नियम जे आहे त्यांनी हे व्हायरल करण्यावर किंवा यावर काही म्हटलेलं नाही आहे. त्यांनी जे रेकॉर्डिंग जे आहे ते रेकॉर्डिंग विशिष्ट कालावधीपर्यंत ठेवल्या जातं. विशिष्ट कालावधीपर्यंत यासाठी ठेवलं जातं की त्या कालावधीमध्ये जर कोणी आक्षेप घेतला, कोर्टामध्ये गेलं तर त्या उमेदवाराचं रेकॉर्डिंग कोर्टाच्या अधीन केलं जातं, कोर्टाला दिलं जातं. म्हणजे ही प्रक्रिया आहे. कारण मी सुद्धा कोर्टामध्ये मागच्या 2019ला गेलेलो होतो. परंतु सरसकट सगळ्यांचं रेकॉर्डिंग 5 वर्षापर्यंत 10 वर्षापर्यंत नाही ठेवलं जाणार, त्याला विहित मुदत राहील, हेच निवडणूक आयोगाने बोललेलं होतं. परंतु निवडणूक आयोग काय बोलेल हे लोकांना सांगायचं नाही. आपण जो नॅरेटिव्ह सेट करतो त्या माध्यमातून निवडणूक आयोगावर जनतेचा अविश्वास निर्माण करायचा, संभ्रम निर्माण करायचा, हा प्रयत्न विरोधकांचा आहे. ते राष्ट्रवादी असो, पवार साहेबांची की राहुल गांधीची Congress असो. राहुल गांधींना, काँग्रेसवाल्यांना माहीत आहे की बिहारमध्ये ते हारणार, तर आतापासून त्यांनी गळा काढणं सुरू केलं. जर का ते जिंकणार असतील तर त्यांनी म्हटलं असतं प्रक्रिया चांगली आहे. परंतु बिहारमध्ये पहिल्यांदाच SIR नंतर निवडणूक झाली, त्यामध्ये कुठेही लाठीकाठी चालली नाही, कुठेही गोळीबार झाला नाही, शांततापूर्ण मार्गाने निवडणूक झाली आणि त्या निवडणुकीच्या माध्यमातून लोकशाही खऱ्या अर्थानं बिहारमध्ये जिवंत आहे हे सुद्धा सिद्ध झालं.
कोरेगाव पार्क जमीन घोटाळा समोर आलेला आहे पार्थ पवारांचा. महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे की हा व्यवहार रद्द करण्यासाठी जवळपास 42 कोटी रुपयांचा दंड भरावा लागणार आहे, महसूल अधिकाऱ्यांनी असं सांगितलं. दुसरीकडे मंत्री आहेत त्याच खात्यात चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलं की तपासावा लागेल. या संपूर्ण गोष्टीवरून जर आपण पाहिलं तर अंबादास दानवेंनी जो आहे तो निशाणा साधलेला आहे. अधिकारी म्हणतात दंड भरावा, परंतु मंत्री म्हणतात की तपासावा लागेल.
निश्चितपणे मंत्री आहेत, ACS Kharge यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमलेली आहे. 1 महिना त्या समितीला दिलेला आहे, ते सर्व तपासतील आणि दूध का दूध पाणी का पाणी होईल.
एक प्रश्न सर, अकोल्यातल्या एका शेतकरी तरुणाने थेट शरद पवारांना पत्र लिहिलं आहे की लग्न जुळत नाही, लग्न जुळून द्या, उपकार होईल.
<laughs> आता माहीत नाही पवार साहेब मॅट्रिमोनी काढतात काय आता.
नाही विवाह मंडळ. पण त्या मुलांची, ग्रामीण भागामधल्या मुलांची खरंच समस्या आहे, कारण की कोणी मुली शेतकऱ्याच्या घरात जायला तयार नाही, गावामध्ये राहायला तयार नाही, खेड्यामध्ये राहायला तयार नाही आणि ही समस्या, सामाजिक समस्या खूप मोठी झाली आहे. मुली जास्त शिकलेल्या आहेत, बऱ्याच मोठ्या प्रमाणात शिकलेल्या आहे आणि एवढंच काय तर म्हणजे पुण्यामध्ये जर एखादी ITची मुलगी गेली असेल तर तिला पुण्यामधलाच नवरा पाहिजे. म्हणजे आता अमरावतीमधले जे मुलं गेलेले आहेत त्यांना पुण्यालाच दोघं नवरा बायको राहतात, आईवडील इकडे राहतात, सासू सासऱ्याचंही काही हे होत नाही, जबाबदारी सांभाळावी लागत नाही आणि त्याच्यामुळं हा सामाजिक प्रश्न आहे. त्या मुलांनी तो उघडकीस आणला, पवार साहेबांपुढे मांडला, पण सर्व राजकीय नेत्यांनी, सामाजिक नेत्यांनी यावर विचार करणं आवश्यक आहे की ग्रामीण भागातल्या मुलांचं लग्न होत नाही, खूप वय वाढत जातं आणि कोणी मुलगी म्हणजे शहरामध्ये जर एखादं साधं काम करत असला, कपड्याच्या दुकानात असला तर त्याचं तरी लग्न होईल, पण शेती जरी असेल त्याच्याकडे 10 एकर तरी त्याला मुलगी द्यायला कोणी तयार नाही. हा खूप मोठा सामाजिक प्रश्न आहे आणि त्यावर निश्चितपणे सखोल चर्चा झाली पाहिजे, उपाययोजना झाली पाहिजे.
शेवटले दोन प्रश्न. दहशतवादी हल्ला म्हणून जो आहे तो दिल्लीतला बॉम्बस्फोट आता सरकारकडनं घोषित करण्यात आला.
हो, निश्चितच. प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांचं अतिशय संयत आणि संतुलित सरकार आहे. घाई केली नाही त्यांनी, पूर्ण त्याची तपासणी केल्यानंतर तो दहशतवादी हल्ला आहे हे घोषित केलं गेलं आणि मोदीजींनी भूतानमध्येच सांगितलं की याच्या पाठीमागे जे जे लोक आहे त्यांना बिलकुल सोडल्या जाणार नाही आणि त्यांना काय करायचं हे निश्चितच मोदी सरकारने ठरवलेलं असेल आणि त्याचे परिणाम काही दिवसात समोर येतील.
सर, जनतेच्या मनातील खरे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच असं जे आहे ते अर्जुन खोतकरांनी म्हटलेलं आहे, एकनाथ शिंदेचे आमदार आहेत.
तर कोणाच्या कोणा मनात काय असतं हे मला माहीत नाही, पण माझ्या मनात तर सातत्यानं देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री आहे.
तर आपण पाहिलं की कोणाच्या मनात काय आहे ते माहीत नाही, परंतु माझ्या मनामध्ये जर आपण पाहिलं तर देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री आहे अशी प्रतिक्रिया जी आहे ती खासदार अनिल बोंडे यांनी दिलेली आहे. कॅमेरामॅन अनिकेत दहातोंडे सह मी Swapnil Umap, TV9 Marathi, Amravati.
Brought to you by NBC bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.